मंगळवेढा तालुक्यातील चोवीस गावातील प्रमुख कार्यकर्त्यांची पाणीप्रश्नी बैठक मंगळवेढा तालुका काँग्रेस कार्यालयात आमदार प्रणितीताई शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजित करण्यात आली होती. मंगळवेढ्याच्या पाणी प्रश्नावर बोलताना आमदार प्रणितीताई शिंदे म्हणाल्या की सत्ता मी लहानपणापासूनच उपभोगली आहे. सत्तेसाठी व टक्केवारीसाठी राजकारण मला करायचे नाही. सत्तेपेक्षा लोकांचे प्रश्न महत्त्वाचे आहेत आणि आव्हान वाटतात म्हणून त्यासाठी प्रयत्नशील आहे. इतर कामासाठी कोट्यावधी खर्च होताना पाण्यासाठी निधी देणे ही शासनासाठी किरकोळ बाब आहे, पण त्याकडे दुर्लक्ष केले. यापूर्वी पाण्याचा प्रश्न अनेकदा प्रश्न उपस्थित केला होता, परंतु विषय अर्धवट घ्यायचा नव्हता म्हणून मी त्यामध्ये लक्ष घातले नाही. अर्धवट माहितीवर प्रश्न मांडला असता तर अर्धवट पाणी मिळाले असते. निवडणूक असो वा नसो, मी मंगळवेढा तालुक्याच्या या चोवीस गावातील पाण्यासाठी प्रयत्न करणार आहे. येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात मी मंगळवेढ्याच्या पाणी प्रश्नावर आवाज उठवणार आहे. काम करणाऱ्याला विसरू नका असे सांगत दोन वेळा सत्ता मिळूनही मंगळवेढ्याच्या विकासासाठी केलेल्या पाच गोष्टी सांगा. दोनदा संधी देऊन तालुक्यासाठी काहीच केलं नसेल तर त्यांना परत का संधी द्यायची, असा प्रश्न यावेळी बोलताना उपस्थित केला. पाणी परिषदेचे अध्यक्ष शिवाजीराव काळुंघे यांनी मंगळवेढ्याने पाणी चळवळीत दिलेल्या योगदानाची माहिती दिली. तालुका अध्यक्ष प्रशांत साळे यांनी म्हैसाळ योजनेचे पाणी कमी दाबाने मिळत आहे असे सांगितले. यावेळी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शिवाजीराव काळुंघे, तालुका अध्यक्ष प्रशांत साळे, मनोज येलगुलवार, सरपंच बिरुदेव लक्ष्मण घोगरे निंबोणी, लक्ष्मण अप्पाराया गायकवाड भाळवणी, दत्तात्रय निवृत्ती खांडेकर जित्ती, संजय सिंग वसंत रजपूत खडकी, कुंडलिक दत्तात्रय लेंडवे लेंडवे चिंचोळे लेंडवे चिंचाळे, अनिलकुमार विठ्ठलराव दुधाळ खवे, शशांक थोरबोले रड्डे, माधव आनंद आकळे हजापूर, ॲडव्होकेट नंदकुमार पवार, सुरंजय पवार, दिलीप जाधव, मारुती वाकडे, फिरोज मुलानी, दादा पवार, अर्जुनराव पाटील आदींसह काँग्रेसचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. प्रास्ताविक युवकचे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट रविकिरण कोळेकर यांनी केले. ॲडव्होकेट नंदकुमार पवार, फिरोज मुलानी, माधवानंद आकळे, बिरुदेव घोगरे, लक्ष्मण गायकवाड यांनी आपले विचार व्यक्त केले. उपस्थितांचे आभार मनोज माळी यांनी मानले.